हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 25 जूनला म्हणजेच वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जल अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण प्रत्येक महिन्यात जर आपल्याला हे शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ अमावस्येला पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे. ज्येष्ठ अमावस्या ही तिथी 24 जूनला सायंकाळी 7 वाजता सुरू होणार आहे आणि 25 जूनला दुपारी 4 वाजता याची समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही अमावस्या 25 जूनला म्हणजेच बुधवार या दिवशी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्या हा ज्येष्ठ महिन्यातील शेवटचा दिवस असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आषाढ महिन्याची सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्येला विशेष धार्मिक महत्व आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण, पिंडदान आणि दान धर्म करण्याची प्रथा आहे. त्यामुळे पितरांना शांती मिळते आणि घरात सुख, शांती, समृद्धीही येत असते. तर या दिवशी पितर हे आपल्या पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात आणि म्हणूनच या दिवशी त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी श्राद्ध आणि पिंडदान यासारखे महत्त्वाचे विधी केले जातात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की करा. त्यामुळे हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होऊन फक्त 24 तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे दूर होईल, घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मी पूजन सुद्धा हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि नारळाला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजेच फक्त पैसा असणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या सर्व गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे तुम्हाला झालेले नक्कीच जाणवतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्वाचं स्थान आहे आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडूनच केली जाते. तर याला श्रीफळ असं सुद्धा म्हणतात. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं प्रतीक मानलं जातं. नारळाच्या 3 डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते, त्यामुळे नारळ हे अत्यंत शुभ आणि पवित्र असं मानलं जातं. नारळाचे बाह्य आवरण अहंकाराचे प्रतीक आहे आणि आतला पांढरा भाग हे शांततेचे प्रतीक आहे. नारळ फोडणे म्हणजेच अहंकाराचा त्याग करणे असं मानलं जातं आणि म्हणून दर अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये नारळ हा आवर्जून फोडला पाहिजे. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला जर इतर लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज झालेलं आहे आणि त्या कर्जातनं लवकरात लवकर मुक्ती होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असा एक चांगला नारळ तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण घरातलं प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करून त्या कुंकवाने त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यावरती हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर हा नारळ त्या लाल कपड्यामुळे तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर बसूनच तो नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 108 वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वडाचं झाड असेल तर त्या वडाच्या झाडाला हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्ही वडाचं वृक्ष पाहिलं असेल.
तर या वटवृक्षाला अनेक लाल रंगाच्या कपड्यामध्ये नारळ बांधून हे लटकवलेले असतात. तर अमावस्येला जर आपण वटवृक्षाला असा नारळ बांधला तर आपल्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. घरात सुख समृद्धी ही नांदू लागते. तसेच घरातील इडापिडा, नजरबाधा ही सुद्धा यामुळे दूर होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील, एकामागून एक संकट येत असतील, त्यामुळे तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना सुका घ्यायचा आहे, म्हणजेच कोरडा घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी नसतं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आता हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी आहे, नदी आहे, तर तिथे जायचं आहे आणि हा नारळ दोन्ही हातामध्ये धरायचा आहे आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे, जे काही संकट आहे, तर ती या नारळासोबतच वाहून जाऊ देत आणि आपल्याकडे सुख समृद्धी प्राप्त होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला नारळ त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. असं म्हणतात की ज्येष्ठ अमावस्येला जर आपण असा सुका नारळ जो आहे तर तो वाहत्या पाण्यामध्ये सोडला तर आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. जर 21 दिवस सलग आपण कर्पूर होम आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, दरिद्री ही निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असेल, आजारपण असेल, नकारात्मकता असेल, घराला काही पितृदोष लागलेला असेल, तर तुम्हाला या ज्येष्ठ अमावस्येपासून 21 दिवस कर्पूर होम हा करायचा आहे. कर्पूर होम हा संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी 7 वाजल्यानंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर नारळ एक घ्यायचा आहे आणि नारळ हा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा कापूर तुमच्याकडे जो कोणताही असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम एक कापराची वडी त्या नारळावरती ठेवायची आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे असेल अशा पद्धतीने तुम्हाला ही कापराची वडी त्या नारळावरती ठेवून जाळायची आहे. जेव्हा ही कापराची वडी तुम्ही जाळणार आहे तेव्हा तुम्हाला महामृत्युंजयचा जप हा करायचा आहे किंवा नवार्ण मंत्राचा जप हा तुम्हाला करायचा आहे. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी ठेवायची आहे आणि असे तुम्हाला एक एक करून 7 कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहेत. जर तुम्ही हा उपाय 21 दिवस करणार असाल तर 21 दिवस तुम्हाला तो नारळ वापरायचा आहे, म्हणजे तोच नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. जर नारळाला तडा गेला तर नारळ तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता.
त्याचबरोबर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित केला तरीही चालेल. पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही नवीन नारळ घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे. जर 21 दिवस तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त अमावस्येला हा कर्पूर होम घरामध्ये केला तरीही चालेल, तरी सुद्धा याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये बघायला मिळतात. घरातील सर्व इडापिडा अडचणी ज्या आहेत तर ते निघून जातात आणि घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्या घरातील सदस्यांना काही दोष लागलेले असतील, काही नजरबाधा झालेली असेल, करणीबाधा केलेली असेल तर या दिवशी नारळ हा तुम्हाला घ्यायचा आहे. या नारळावर ते शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 3 वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. नारळ हा हातामध्ये घेताना नारळाची शेंडी ही पुढच्या दिशेला असेल अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळ घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं हा उतारा करायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर या नारळाचे 2 भाग जे आहेत तर त्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा एक उपाय करू शकता. तर असे हे अत्यंत प्रभावशाली असे नारळाचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.